बघा, चांगल्या वागण्यामुळे ही मुलगी मरणापासून कशी वाचली. एक मुलगी ice cream फॅक्टरीत काम करायची. एक दिवस तिचं काम संपवून ती फ्रीजर रूममध्ये गेली, पण चुकून दरवाजा बंद झाला आणि ती आत अडकली. तिने आरडाओरडा केला आणि तिच्या सर्व शक्तीनिशी दार ठोठावले. कोल्डरूमच्या बाहेर कोणीही तिचा आवाज ऐकू शकला नाही. 3 तासानंतर ती मृत्यूच्या उंबरठ्यावर असताना अखेर कारखान्याच्या सुरक्षा रक्षकाने दरवाजा उघडला. ती चमत्कारिकरित्या मृत्यूपासून बचावली. जेव्हा तिने नंतर सुरक्षा रक्षकाला विचारले की तो दरवाजा उघडण्यासाठी कसा आला, जो त्याच्या सामान्य दिनचर्याचा भाग नव्हता, तेव्हा त्याने स्पष्ट केले, जेव्हा तुम्ही कामावर येता आणि परत जाता तेव्हा तुम्ही मला नमस्कार करता आणि मला आठवण करून देता की मी देखील कोणीतरी आहे. इतर लोक माझ्याकडे पाहत सुद्धा नाही. पण आज संध्याकाळी कामाच्या वेळेनंतर मी तुमचे बाय, उद्या भेटू हे शब्द ऐकले नाही. म्हणूनच मी कारखाना तपासण्याचे ठरवले. मला वाटले की नक्की काहीतरी घडले आहे, म्हणूनच मी तुम्हाला सर्वत्र शोधत होतो. निष्कर्ष, तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर प्रेम करा आणि त्यांचा आदर करा. लोकांवर चांगली छाप पाडत राहा, कारण उद्या कोण तुमच्या मदतीला येईल हे कोणालाच माहीत नाही. अशा छान कथांसाठी लाईक करून नक्की सबस्क्राईब करा.